नमस्ते मुलांनो, my scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी गणित आणि बुद्धिमत्ता याची उदाहरणं तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी त्याचा उपयोग होणार आहे. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्येक गणित खूप महत्त्वाचं असतं आणि शेवटपर्यंतचे उदाहरणं खूपच महत्त्वाचे असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिपमध्ये किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी गणितामधले कशा प्रकारचे महत्त्वाचे उदाहरण येतात ते आपण पाहू. राजेंद्रला स्मितापेक्षा वीस टक्के गुण कमी मिळाले तर स्मिताला राजेंद्रपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? पहा, राजेंद्रला स्मितापेक्षा वीस टक्के गुण कमी मिळालेले आहेत आणि विचारलेले स्मिताला राजेंद्रपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले. तर आपण हे उदाहरण सोडू. राजेंद्रला स्मितापेक्षा, आता राजेंद्र आणि स्मिता असं लिहून काढू आपण, राजेंद्र आणि स्मिता. राजेंद्रला स्मितापेक्षा वीस टक्के गुण कमी मिळाले, राजेंद्रला वीस टक्के कमी मिळालेत म्हणजे जर समजा स्मिताला शंभर असतील तर राजेंद्रला वीस टक्के कमी आहेत म्हणजे किती आहेत त्याला ऐंशी. तर आपल्याला पुढे काय विचारलंय, तर स्मिताला राजेंद्रपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले. आता स्मिताला जास्त मिळाले, बघा विद्यार्थी तुम्ही खूप चुकता लगेच, ह्याला वीस वीस टक्के कमी म्हणल्यावर ह्याला वीस टक्के जास्त असं म्हणून उत्तर लिहितात. तर पहा स्मिताला किती टक्के गुण जास्त मिळाले, तर स्मिताला बघा राजेंद्रला किती मिळाले ऐंशी, त्याच्यापेक्षा स्मिताला किती जास्त मिळाले वीस जास्त मिळाले. मग किती टक्के म्हटलेले म्हणून आपण काय करू, गुणिले शंभर. हा शून्य हा शून्य कटला, बघा चार दोन्ही आठ, चार पंचे वीस, बे पंचे दहा, म्हणजे पाचा पाचा पंचवीस, म्हणजे पंचवीस टक्के गुण कोणाला जास्त मिळालेले आहेत, स्मिताला पंचवीस टक्के गुण जास्त मिळालेले आहेत. राजेंद्रला त्याच्यापेक्षा वीस टक्के कमी होते आणि स्मिताला त्याच्यापेक्षा पंचवीस टक्के गुण जास्त मिळालेले आहेत. चला पुढचं उदाहरण बघा, ते पण शेकडेवारीवरचंच उदाहरण आहे, खूप खूप महत्त्वाचं उदाहरण आहे. चला, आदर्श माध्यमिक विद्यालयाची मंगळवारची उपस्थिती ब्याण्णव पॉईंट पाच टक्के होती. अनुपस्थित विद्यार्थ्यांची संख्या पंचेचाळीस असेल तर उपस्थित विद्यार्थ्यांची संख्या किती? बघा अनुपस्थित विद्यार्थ्यांची, तर इथं काय दिलेले बघा, मंगळवारची उपस्थिती दिली ब्याण्णव पॉईंट पाच टक्के आणि अनुपस्थितची संख्या दिलेली, तर आपल्याला उपस्थित संख्या विचारली. मग आपल्याला एकूण संख्या माहिती का किती वर्गाची? नाही माहिती. मग वर्गाची संख्या बघा, वर्गाची संख्या बरोबर एक्स मानू आपण. हा, त्याच्यामधले बघा त्याची ब्याण्णव पॉईंट पाच टक्के हे उपस्थित आहेत, मग राहिलेले जे आहेत ते अनुपस्थित. मग किती अनुपस्थित टक्केवारीमध्ये जर काढलं तर बघा ब्याण्णव पॉईंट म्हणजे शंभर टक्क्यामधले ब्याण्णव पॉईंट पाच उपस्थित आहेत. मग अनुपस्थित किती काढण्यासाठी आपल्याला काय करावं बघा, वजाबाकी करावी लागेल. बघा हे पाच, इथे नव्याण्णव राहिले, नव्याण्णव मधून ब्याण्णव गेले, उरले सात, म्हणजे सात पॉईंट पाच एवढे टक्के काय आहेत ते अनुपस्थित आहेत. उपस्थित ब्याण्णव पॉईंट पाच म्हणल्यावर अनुपस्थित किती? सात पॉईंट पाच. परंतु आपल्याला इथं संख्या दिलेली सात पॉईंट पाच म्हणजेच किती? सात पॉईंट पाच टक्के म्हणजे पंचेचाळीस असं आपल्याला दिलेले पहा. म्हणजे एक लक्षात घ्यायचं, एका संख्येचे सात पॉईंट पाच टक्के म्हणजे पंचेचाळीस. मग ती संख्या किती आपण पहिल्यांदा काढू. म्हणजे बघा, एक संख्या आपल्याला माहिती, वर्गाची संख्या कोणती? एक्स आहे, त्याचे सात पॉईंट सात पॉईंट पाच टक्के, टक्के म्हणजे छेद शंभर बरोबर पंचेचाळीस. कशामुळे मांडलं हे आपण? तर पहा, एका संख्येची म्हणजे जी विद्यार्थी संख्या आहे त्याचे सात पॉईंट पाच टक्के म्हणजेच पंचेचाळीस विद्यार्थी हे अनुपस्थित आहेत. तर पहा, वर्गाची जी संख्या आहे त्याचे सात पॉईंट पाच टक्के म्हणजेच किती आहेत? पंचेचाळीस आहेत. मग प्रथम आपण काय करू, वर्गाची संख्या काढू. वर्गाची संख्या काढत असताना एक्सची किंमत काढून घेऊ आपण. बघा या ठिकाणी एक्स गुणिले सात पॉईंट पाच तसेच ठेवू आणि हे शंभर भागिले पुढे नेऊन गुणिले करू, म्हणजे पंचेचाळीस गुणिले शंभर करू. हा, परत आता इथं एक्स ला सात पॉईंट पाच गुणिले पुढे नेऊन भागिले करू आपण, म्हणून इथं काय येणार? एक्स बरोबर पंचेचाळीस गुणिले शंभर भागिले सात पॉईंट पाच. आता आपण काय करू, काटाकाटी करू, हे दशांश काढून टाकू, पुढं सरकू एक तर पुढं सरकल्यानंतर वर पण एक शून्य येणार. बघा आता पंधराने भाग जातो याला, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा त्रिक पंचेचाळीस, तीस आले, पुन्हा पाच एक पाच, पाच सहा तीस, म्हणजे यक्स बरोबर सहाशे आले. आता यक्स म्हणजे काय, तर वर्गातील विद्यार्थी संख्या किती आलेली टोटल सहाशे. आता याच्यामधले पहा अनुपस्थित विद्यार्थी दिलेले आहेत आपल्याला, अनुपस्थित किती पंचेचाळीस, आपल्याला उपस्थित विद्यार्थी विचारलेले आहेत. मग सहाशे मधून काय करू आपण, पंचेचाळीस काढून टाकू. सहाशे वजा पंचेचाळीस, नऊ राहिले, इथं नऊ मधून चार गेले पाच, इथं राहिले पाच, पाचशे पंचावन्न. म्हणजे एकूण उपस्थित विद्यार्थी संख्या बरोबर पाचशे पंचावन्न हे उत्तर येईल. चला पुढचं उदाहरण बघा. ऐंशी मीटर लांब साठ मीटर रुंद बागेभोवती अभिषेकने चौदा मिनिटात दहा फेरे पूर्ण केले तर त्याचा धावण्याचा वेग किती असेल? बघा एक मैदान आहे, बाग आहे, त्या बागेची लांबी आणि रुंदी दिलेली आहे. लांबी आहे ऐंशी मीटर आणि रुंदी दिलेली साठ मीटर, आणि त्या बागेभोवती त्यांनी काय केलेले, दहा फेरे चौदा मिनिटात पूर्ण केलेले, तर त्याचा धावण्याचा वेग किती असं विचारलेलं आहे. अशा प्रकारची ही बाग आहे आयताकृती, त्याची लांबी आहे ऐंशी मीटर आणि रुंदी आहे साठ मीटर. तर मग आपण ह्याची काय करू, एक फेरी म्हणजे परिमिती काढून घेऊ. एक फेरी म्हणजे परिमिती, परिमिती बघा किती होईल, तर पहा परिमिती म्हणजे चारी बाजूंची बेरीज साठ अधिक ऐंशी त्याला गुणिले दोन म्हणजे किती झाले दोन आणि एकशे चाळीस म्हणजे दोन गुणिले एकशे चाळीस म्हणजे दोनशे ऐंशी मीटर. ही झाली एक फेरी. एक फेरी म्हणजे परिमिती. अशा त्यांनी किती फेऱ्या पूर्ण केलेल्या आहेत? दहा फेरे पूर्ण केले. दहा फेऱ्यामधलं अंतर किती होईल मग? मग त्याला आपल्याला काय करावं लागेल? दोनशे ऐंशीला दहाने गुणावं लागेल, म्हणजे किती झालं? दोन हजार आठशे मीटर. कधी किती? दहा फेऱ्यांमध्ये. दहा फेऱ्यात ती दहा फेऱ्यातील अंतर किती झालं? दहा फेऱ्यातील अंतर दो दोन हजार आठशे मीटर. त्याने किती मिनिटात पूर्ण केलेले आहे हे? चौदा मिनिटात. चौदा मिनिटात. आणि आपल्याला विचारले धावण्याचा वेग किती, म्हणजे त्याने बघा चौदा मिनिटामध्ये दोन हजार आठशे मीटर एवढं पूर्ण केलेलं आहे. तर आपल्याला धावण्याचा वेग काढायचा. वेग म्हणल्यानंतर तो तासामध्ये काढायचा असतो, म्हणजे साठ मिनिटामध्ये किती धावला तो बघा, साठ मिनिटामध्ये किती अंतर धावलं म्हणजे साठ गुणिले दोन हजार आठशे भागिले चौदा, चौदा दुने अठ्ठावीस, किती झाले बघा साठ गुणिले दोनशे,
कॅरियर
सहा दोन्ही बारा आणि तीन शून्य जशास तसे. हे झाले मीटरमध्ये. पण आपल्याला बघा तासामध्ये दिल्यानंतर ज्यावेळेस तासी वेग काढायचा असतो त्यावेळेस तो किलोमीटरमध्ये काढायचा असतो, म्हणून मीटरचा आपण काय करू, किलोमीटर करून घेऊ. मीटरचं किलोमीटर करत असताना एक हजार मीटरचा एक किलोमीटर असतो म्हणून त्याला एक हजारने भागू. मग हे तीन शून्य कटले, हे तीन शून्य कटले, म्हणजे बघा बारा, बारा किलोमीटर. आता इथे मीटरचं काय झालेलं आहे किलोमीटर, बारा किलोमीटर पर तास, किंवा म्हणजे एका तासामध्ये बारा किलोमीटर हा त्याच्या धावण्याचा वेग आहे. टक्के नफा घेऊन एक वस्तू साठ ला विकली जाते. जर ती वस्तू सत्तर ला विकली तर शेकडा नफा किती होईल? वीस टक्के नफा घेऊन म्हणजे याचा अर्थ जर खरेदी किंमत जर शंभर असेल तर वीस टक्के नफा म्हणजे वीस रुपये नफा होण्यासाठी ते कितीला विकावे लागते? एकशे वीस ला विकावे लागते. मग समजा आपण काय करू, इथं खरेदी किंमत शंभर आणि विक्री किंमत बघा, ज्यावेळेस खरेदी किंमत शंभर होती त्यावेळेस वीस टक्के नफा म्हणजे वीस शंभरावर वीस रुपये नफा होण्यासाठी ती कितीला विकावी लागेल? एकशे वीस ला विकावी लागेल. पण इथं काय म्हटलेलं बघा, एक वस्तू साठ ला विकली जाते म्हणजे ज्यावेळेस साठ रुपये त्याची विक्री किंमत होती त्यावेळेस त्याची खरेदी किंमत किती असेल बघा. इथं तोंडी आहे बघा, एकशे वीसच्या निम्मे झालेले साठ म्हणल्यावर ह्याचे सुद्धा निम्मे होणार आहे पन्नास, किंवा आपण तिरपा गुण गुणाकार करून सुद्धा आपण करू शकतो. साठ गुणिले साठ गुणिले शंभर भागिले एकशे वीस, हा शून्य कटला, हा शून्य कटला, साई दोन्ही बारा आणि पन्नास, म्हणजे पहा खरेदी किंमत किती असेल त्याची, खरेदी किंमत असेल पन्नास रुपये.
आता आपल्याला डायरेक्ट
आपल्याला काय विचारले पहा पुढं, जर ती वस्तू सत्तरला विकली म्हणजे पन्नास खरेदी किंमत असलेली वस्तू सत्तरला विकली तर नफा किती होईल पहा, म्हणजे खरेदी किंमत पन्नास आहे आणि विक्री किंमत म्हटलेली बघा कितीला विकलेली ती सत्तरला, म्हणजे किती रुपये नफा झाला? नफा झाला का तोटा झाला? नफा झाला, कारण वीस रुपये जास्त आले. मग पन्नास रुपयावर किती रुपये नफा झालेला आहे? वीस रुपये नफा झाला. तर मग शेकडा नफा किती, म्हणजे गुणिले शंभर. तोंडी आहे पा, पन्नासवर वीस रुपये नफा म्हणल्यावर शंभरवर किती येईल? चाळीस रुपये नफा. म्हणजे किती टक्के शेकडा नफा झाला? शेकडा चाळीस नफा झाला. जेव्हा शेकडा जर शब्द केल्याची गरज नाही आणि जर शेकडा शब्द नाही लिहिला तर आपलं उत्तर असं येणार आहे चाळीस टक्के. पुढचं उदाहरण बघा, एका घनाकृती ठोकळ्याच्या सर्व कडांची एकूण लांबी शहाण्णव सेंटीमीटर असल्यास त्याचे एकूण पृष्ठफळ व घनफळ दर्शक संख्यांमधील फरक किती? घनाकृती ठोकळ्याच्या सर्व कडांची लांबी दिलेली बघा शहाण्णव सेंटीमीटर आणि आपल्याला विचारले की त्याचं पृष्ठफळ आणि घनफळ याच्यामधला फरक किती. मग आपल्याला पृष्ठफळ आणि घनफळ काढायचं म्हणल्यावर घनाची बाजू माहित होणं गरजेचं आहे. पण बारा कडा असतात घनाला आणि बारा कडांची लांबी दिलेली बघा एकूण शहाण्णव सेंटीमीटर. मग आपण एक एका बाजूची लांबी काढू शकतो, कारण बारा कडांची बाजूंची लांबी आहे शहाण्णव. मग एकाची काढण्यासाठी आपल्याला बाराने भागावे लागेल, बारा आठी शहाण्णव, म्हणजे घनाची बाजू बरोबर घनाची बाजू बरोबर आठ सेंटीमीटर. आता घनाची बाजू आपल्याला मिळालेली आहे, त्यामुळे आपण घनाचं घनफळही काढू शकतो आणि घनाचं पृष्ठफळही काढू शकतो आणि मग त्याच्यातला फरक काढायचा आहे. तर घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन म्हणजेच आठचा घन, आठ आठी चौसष्ट, चौसष्ट गुणिले आठ, आठ चौक बत्तीस, सातशे आले तीन, आठ सहा अठ्ठेचाळीस आणि तीन एकावन्न, पाचशे बारा घन सेंटीमीटर. हे झालं घनफळ. आता पृष्ठफळ काढून घ्यायचं. आता घनाला सहा पृष्ठ असतात, सगळे पृष्ठ हे चौरस आकृती असतात. मग एका चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आणि त्याला गुणिले सहा करायचं, म्हणजे घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा गुणिले बाजू, सहा सहा गुणिले बाजूचा वर्ग, सहा गुणिले बाजूचा वर्ग. आता सहा गुणिले बाजू किती बघा आठ, आठचा वर्ग आठ आठी चौसष्ट, म्हणजे सहा गुणिले चौसष्ट, साय चौक चोवीस, दोन उरले, साय साय छत्तीस आणि दोन अडतीस, किती झाले बघा. हे झालं पृष्ठफळ. पृष्ठफळ त्याचं एकक लिहिताना चौरस सेंटीमीटर. बघा पृष्ठफळ म्हणजे सहा गुणिले बाजूचा वर्ग, सहा गुणिले बाजू किती आलेली होती आठ होती, आठ आठी चौसष्ट, त्याचा गुणाकार केला साय चौक चोवीस, सात चार दोन, साय सात छत्तीस, म्हणजे तीनशे चौऱ्याऐंशी चौरस सेंटीमीटर. आता बघा त्याचं पृष्ठफळ आणि घनफळ माहिती झालं, पृष्ठफळ माहिती झालं, त्यातला फरक काढू आपण. फरक काढल्या पण फरक काढण्यासाठी वजाबाकी करावी लागेल आपल्याला.
फरक बरोबर पाचशे बारा वजा तीनशे चौऱ्याऐंशी. बारामधून चार गेले म्हणजे उरले आठ, इथं शून्य दहा मग दोन चार एक, एकशे अठ्ठावीस सेंटीमीटर एवढा फरक त्या ह्याच्यामधला आलेला आहे. एकशे अठ्ठावीस म्हणजे पृष्ठफळामधला आणि घनफळामधला. पन्नासच्या नोटांच्या पुडक्यात अनुक्रमे चार लाख तेवीस हजार पंचवीस ते चार लाख तेवीस हजार अठ्ठावन्न पर्यंतचे क्रमांक आहेत, तर त्या पुडक्यातील एकूण रक्कम किती? तर आपण लक्षात घ्यायचं त्या बंडलमध्ये सुरुवातीचा क्रमांक किती त्या नोटाचा आणि शेवटचा किती, तर मग शेवटच्या ह्याच्यामधून पहिल्या क्रमांक इथे वजा करून घ्यायचा. हा, तर पहा शेवटचे जे क्रमांक आहे चार लाख तेवीस हजार अठ्ठावन्न, त्याच्यामधून सुरुवातीचा जो क्रमांक आहे तो वजा करू आपण चार लाख तेवीस हजार पंचवीस, इथं अठ्ठावन्न आहे, पंचवीस वजा केले तीन तीन म्हणजे पहा तेहतीस आलेले. परंतु तेहतीस एवढंच करतात पहा, लेकरं चुकतात, तेहतीस एवढं न करता, कारण आपल्याला एक लक्षात येत सुरुवातीची एक नोट आपण पकडलेली नसते म्हणून त्याच्यामध्ये एक मिसळायचं म्हणजे किती झाले चौतीस, चौतीस नोटा आहेत त्या पुडक्यामध्ये. पुडक्यामध्ये म्हणजे बंडलमध्ये कितीचं बंडल आहे पन्नासचं, म्हणून काय करायचं त्याच्यातली रक्कम काढण्यासाठी चौतीस गुणिले पन्नास करायचं. चौतीस गुणिले हातच्याले दोन, पाच चौक वीस, हातच्याले दोन, पाच त्रिक पंधरा दोन सतरा. तर त्या पुडक्यामध्ये एकूण किती रक्कम आहे तर सतराशे रुपये. तर मुलांना पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इतर मित्रमैत्रिणींना पाठवा. धन्यवाद.